द्रव्य असता धर्म न करी नागविला राजद्वारी. माय त्यासी व्याली जेव्हां रांड सटवी नव्हती तेव्हां. कथाकाळी निद्रा लागे कामी श्वानापरी जागे. भोग स्त्रियेसी देता लाजे वस्त्र दासीचे घेऊनी निजे. तुका म्हणे जाण नर गाढवाहुनी हीन. आपल्याजवळ ज्यावेळी पैसे असतात त्यावेळी जो कोणत्याही प्रकारचे दानधर्म करीत नाही त्या मनुष्याला, त्या माणसाला नंतर न्यायालयात राजदरबारामध्ये उभे केल्यावर दंडास पात्र करून त्याला दंड केला जातो. त्याच्या आईने त्याला जेव्हा जन्म दिला त्यावेळेस सटवी तेथे नव्हती काय? बहुतेक त्यामुळेच तो जगला असावा. हरिकथा चालू असताना त्याला झोप लागते, पण स्त्रीसंग करताना जसा कुत्रा कुत्रीच्या मागे रात्रभर लागतो तसा त्यावेळी रात्री तो कामातूर होऊन त्याला झोप येत नाही. या अशा मनुष्याने आपल्या धर्मपत्नीला एखादे लुगडे जरी घेऊन द्यायचे म्हटले तरी तो घ्यायचा नाही, पण दासीचे वस्त्र उराशी घेऊन झोपतो. तुकाराम महाराज म्हणतात असे मनुष्य गाढवापेक्षाही नीच आहेत असे समजावे.